जे जे बाप्पा. आता काय करू?
साखर चार.
साखर चारायची का तुला?
हम्म.
हळद लावायची का?
हळद नको लावू, राहू दे.
हळद नको लावू, हे टाक की तांदूळ टाक, सोनं कपाळाला लाव.
हम्म. चला, आमच्या शुभ्राचा बर्थडे चाललाय शिकून शिकून. बस का?
हं. चालतील थोडं काहीतरी.
हा.
आकर.
आकर. हॅपी हॅपी बर्थडे शुभ्रा.
राहते की अहो, पण नाहीतर परी राहत नाही.
राहते की. गेल्या वर्षी राहत नव्हती, आता ह्या वर्षी राहते. जय जय बाप्पा शुभ्राचा आहे ना. ही काय आहे या? ही हम्म, धरा. उठा. नटून नटून उभा राहिली. <laughs> बघतीय. आकर <laughs> खाती मी.
हम्म.
आपण तिघीच होतोय.
हम्म.
ह्यांना ओवाळायला लावा तिघांना.
मी बसू का?
त्याला काय होते तर?
काय होते?
मी बसू खुर्ची?
मी बसू का खुर्ची मी?
माझा बर्थडे म्हणा. मन का शुभ्रा?
साखर नको लय.
दे मी धरते, तुम्ही वळा. आ जे जे बाप्पा पप्पा पण करतात है ना. <laughs> हसती.
असं येतंय.
बस का?
कळतंय तिला आता.
हम्म, बास. आजोबा, आजोबा सांग की म्हणा. आजोबाला सांग की. सगळीजण आम्हीच आहे एवढं, तुम्ही म्हणता दुसरी कोण नाही का, पण घरगुतीच केला मस्त असा. आ जे जे बाप्पा.
हो धर पप्पा पैसे दे.
हम्म, धरा. <laughs> ती राहू दे आधी, पैसे घ्या आधी. <laughs> हम्म.
हम्म, धर.
आ हम्म धर.
आजीचे कपडे, पप्पाला पैसे.
ए पप्पा, आपण निघाले बरोबर पैसे.
<laughs> आता लय मोठी नोट निघती. आमच्या कोणाच्या ध्यानातच नाही पैसे टाकायचं म्हणून. होय आहे.
टाकी तिला पैसे.
पैसे द्यायचे. हा, फोकला लागलं वय, लागू दे लागू धुवू आपण उद्या.
पैसे घे की.
घे पैसे.
अयो, आजोबांनी किती पैसे दिले. देते काय माझ्याकडे ठेवाय?
ताट घे तुमच्याकडे, आपाचं हुसतर आता. हम्म.
झालं करायला.
आ आपण लय मोठी नोट आणली आहे शुभ्रा. हम्म आज ती बघून आपाकडं.
हम्म.
बसली मस्त पण.
हम्म.
हा धरा.
अयो <laughs> बदल्यात देती काय? उद्या जायचं का बारामतीला आहे ग? हम्म, कापा आता केक कापा. केक कापायचा हा, थांब आता.
हम्म,
हा करा. हायो, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubhra, happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to you Shubhra, happy birthday to you Shubhra, happy birthday.
खा की.
चावून खा.
हा, आता केक खायचा का? हा, आ झाला हॅपी बर्थडे शुभ्राचा. हम्म, चारा तुम्ही. आ छान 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 छान. आ, भरावलं भरावलं आजीने आजीने भरावलं आहे का नाही?
हम्म.
हम्म, चारा तुम्ही.
हम्म, हो.
चारा आप्पा पप्पा चला शुभ्राला केक चाला. खाता येईल का कुणाला? नाही म्हणत नाही. <laughs> हं.
खातंय किरीमय म्हणतंय.
किरीम आहे म्हणतात, किरीम आहे.
तो का तो का चाकू धरलाय.
कापू नको, ते कापू राहू दे.
कापून आहे आता परत कापून खायचा. हम्म, जावा आता तुम्ही.
हम्म, मोठं तोंड कर.
मस्त असा केक कापला, खाल्ला छान असा. हम्म, बाय बाय कर शुभ्रा सगळ्यांना.
छान लागतोय का ग?
बाय बाय, केक खायला या. आणि सगळ्यांनी मला व्हॉट्सअपला हॅपी बर्थडे म्हणले thank you म्हण सगळ्यांना. Thank you म्हण.
पैसे
Thank you म्हण की.
Thank you म्हण की.
ठेवू म्हणती वर. ठेकू म्हण बाबू.
Thank you.
हम्म, आता नादावली.